वाचलं तर वाचाल कारण नेहमीच संकटातून वाचवतं आपण वाचलेलं साहित्य. वाचू उपयोगी पुस्तक, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी, येऊन देऊ यशाची धुंदी. वाचू उपयोगी पुस्तकं, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी, येऊन देऊ यशाची धुंदी.
पुन्हा एकदा रुपल राणे वाचाल तर वाचाल या पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत करत आहे. पुन्हा एकदा रेखा मॅडम, तुमचं स्वागत आहे वाचाल तर वाचाल या पॉडकास्टमध्ये.
नमस्कार.
मागच्या वेळेला आपण ह्याच relation easy guide to relationship building ह्या पुस्तकाच्या प्रोफेशनल रिलेशनशिप बद्दल अ, रेखा मॅडम कडून जाणून घेतलं.
राईट
तर आता पुढचा जो चॅप्टर आहे त्याच्याबद्दल आपण रेखा मॅडमना विचारूया की ह्या पुढच्या चॅप्टरमध्ये कुठला रिलेशनशिप बद्दल तुम्ही बोलणार आहात?
राईट पुढचा चॅप्टर आहे लीगली क्रिएटेड क्लोज रिलेशनशिप्स. आता जवळची नाती म्हणजे जी नाती कुटुंब बनवतात अशी नाती.
अच्छा, ओके.
राईट? त्यातली आपण कुठली आधी बघितली? क्लोज ब्लड रिलेशन, रक्ताची नाती जवळची.
रिलेशन.
म्हणजे आपलं स्वतःशी असलेलं नातं हे तर रक्ताचं असतंच असतं.
हो हो.
आपल्या आई वडिलांशी असलेलं नातं, मग आपल्या भावंडांशी असलेलं नातं, आपल्या आजी आजोबांशी असलेलं नातं, आपल्या मुलांशी असलेलं नातं, आपल्या नातवंडांशी असलेलं नातं, आपल्या पतवंडांशी असलेलं नातं, तोपर्यंत आपण राहिलो तर That's it.
हो. हां. हां. अच्छा. हो. अच्छा. हो हो.
तर ही सगळी ही रक्ताची नाती असतात. पण काही नाती अशी असतात की जी रक्ताची नसली तरी रक्तापेक्षा घट्ट बनतात, कुटुंबातली नाती बनतात.
हं.
त्यातलं सगळ्यात पहिलं नातं म्हणजे लग्नाचं नातं.
अच्छा.
नवरा बायको यांचा रक्ताचं नातं असतं असतं नसतं, ते लीगली बनतं.
हो. रक्ताचं नातं नसतं. रक्ताचं नातं. अच्छा.
पण ते रक्ताच्या नात्यापेक्षा घट्ट नातं बनतं.
हो.
आणि मग त्या नवरा आणि बायको ह्या दोघांचंही त्यांच्या मुलांशी बनतं, ते रक्ताचं नातं बनतं.
हो, हो. अगदी, अगदी.
राईट?
अगदी.
त्याच्यामुळे नवरा बायको हे लीगली क्रिएटेड असं नातं आहे.
अच्छा. हो.
ओके. त्याचबरोबर जेव्हा नवरा बायको हे नातं बनतं, मी एक साधा प्रश्न विचारेन की जेव्हा दोन माणसांचं लग्न होतं त्यावेळेला फक्त दोन माणसंच नात्याने जोडली जातात का?
हं. नाही. अजिबात नाही. जेव्हा दोन माणसांचं लग्न होतं त्यावेळेला दोन कुटुंब जोडली जातात.
एक्झॅक्टली. म्हणजे दोन कुटुंबातल्या लोकांची एकमेकांशी लीगली नाती तयार होतात.
हं.
म्हणजे सासू सून, सासरा सून, सासू जावई, सासरा जावई, इकडे नणंद भावजय किंवा अशी नाती, दीर आहेत, नंतर दीर आहे, जाऊ आहे, नंतर नवऱ्याची बायकोची बहीण,
जावई. अच्छा. हां. दीर दीर आहेत. हां. जाऊबाई आहेत पुन्हा. हां.
म्हणजे हिंदीत म्हणतात साली आधी घरवाली, तशी बायकोची बहीण, हे एक नातं होतं.
चालेल. <chuckles> हो. <chuckles> अच्छा.
त्याच्याबरोबर बायकोच्या बहिणीचा नवरा,
हं. बरं.
साडू, ते पण
साडू. ते पण एक लीगली क्रिएटेड.
लीगली क्रिएटेड.
हो.
जसं दीर आणि जाऊ,
हां.
नवऱ्याची नवऱ्याचा भाऊ आणि नवऱ्याच्या भावाची बायको, तसं बायकोची बहीण, बायकोच्या बहिणीचा नवरा, बायकोचा भाऊ,
हां. बायको. नवरा. अच्छा. हां. हो, ते
मुलांचा मामा, मामाच्या गावाला जाऊया वाला
जाऊया. <chuckles>
तो मामा, आणि मग त्याची बायको, ही सगळी जी काही नाती असतात ही एका लग्नाने क्रिएट झालेली लीगली क्रिएटेड नाती असतात.
हां. हां. हो, हो, हो.
बरोबर? तर हा एक सेगमेंट झाला. आणि आणखीन एक तेवढाच महत्वाचा सेगमेंट म्हणजे फॉस्टर रिलेशन, म्हणजे relations created by adoption.
हं. Okay.
कधी कधी काही जोडप्यांना मुलं नसतात, मग ते मुलांना दत्तक घेतात,
हो. अच्छा.
कायद्याने दत्तक घेतात. काही वेळेला एवढूस लहानसं पोर जस्ट जन्माला आलेलं, अशी मुलं दत्तक घेतली गेली तर त्या मुलांना बिचाऱ्यांना माहित पण नसतं आपले आई वडील कोण आहेत.
हं. हं. हो, आई-वडील कोण आहेत ते. हो.
त्याच्यामुळे ते मोठी होता होता त्याच त्यांनाच आपले आई वडील समजून मोठी होतात.
समजून मोठे होत असतात.
आणि मग त्या आई वडिलांच्या सगळ्या रीतीभाती ते अडॉप्ट करतात.
हां.
आता याच्याबद्दलच आपल्याकडे एक फार गमतीचं उदाहरण आहे.
अच्छा.
If you remember, एक मूवी होता जंगल बुक.
हां. हां, हां. हो.
एका लहान बाळाला एका लांडग्यांच्या फॅमिलीने अडॉप्ट केलं आणि मग तो लांडग्यांसारखा वागायला लागला.
हं. वागू लागला. हां.
आणि मग जेव्हा तो मोठा व्हायला लागला
हां.
त्यावेळेला लांडग्यांना वाटायला लागलं की नाही, ह्याला आता माणसांमध्ये पाठवायला हवं आपल्याला.
<chuckles> अच्छा.
आणि मग ते त्याला हळूहळू शहरांकडे असं पाठवायला सुरुवात करतात.
पाठवायला सुरुवात केली. अच्छा.
असं करत करत तो लांडगा म्हणून मोठा झालेला मुलगा नंतर माणसाळतो आणि मग त्याला ती श- शहरातली एक कोणतरी मुलगी मैत्रीण म्हणून भेटते आणि असं सगळं ते गोष्ट ती विणलेली आहे.
हां. होतो. तो पूर्ण सिटीमध्ये येतो आणि त्याच्यानंतर अ, त्याचा कॉन्टॅक्ट होतो.
येस. तर याच्यात काय आहे, तिथे जंगली जनावर सुद्धा जर का निराधार बाळ दिसलं तर त्याला अडॉप्ट करतात.
हं. हो. त्यांच्यामध्ये पण ती अ, गुण आहे.
फार मोठा गुण आहे. आणि लांडगे विशेषतः, लांडगा हा क्रूर आहे, लबाड लांडगं म्हटलं जातं, पण लांडग्यांमध्ये हा एक विशेष गुण आहे.
हं. हं, हं. अच्छा.
मध्ये मला एक आणखीन सापडलं होतं, एक कुठेतरी धावत असताना लँडस्लाईड झाला का काहीतरी, ह्याच्यामध्ये एक छोट घोड्याचं पिल्लू
हं. हं, हं, हं. अच्छा.
बे असं ऑलमोस्ट मरायला टेकलं होतं आणि एक म्हातारा लांडगा येतो
हां, हां, हां. हं.
आणि तो भुकेलेला असतो, पण तरीही तो जेव्हा त्या अगतिक घोड्याच्या पिल्लाला पाहतो त्यावेळेला तो लांडगा त्या घोड्याच्या पिल्लाला बाजूला कुठेतरी थोडंसं पाणी असतं, त्यातनं थोडं थोडं पाणी आणून त्याच्या तोंडात घालतो आणि त्या पिल्लाला वाचवतो.
हं. हं. असतो. वाचवतो. अच्छा. म्हणजे त्यांच्यामध्ये पण हा गुण असतो.
That way. हो हो अगदी अगदी.
म्हणजे इमोशन्स असतात त्यांच्याकडे पण.
प्रचंड. म्हणजे हा प्राण्यातच असं नाही, सगळ्या जनावरांमध्ये. एकदा I think एका कुत्र्याच्या पिल्लानी तीन बॉबकॅटच्या पिल्लांना वाढवलेलं पाहिलं.
अच्छा. अच्छा.
Why why that way? ही सगळी अडॉप्शनची नाती आहे, लिगली क्रिएटेड नाही, पण अडॉप्शनची नाती.
अडॉप्शनची नाती.
म्हणजे ही लिगल नसलेली पण काळजानी जोडलेली अडॉप्शनची नाती. जसं मागे इकडे पुण्याचं ते पेशवे पार्क वाटतं हे आहे प्राणी संग्रहालय,
अच्छा.
तिकडे हे होतं, एक सिंहीण होती.
हां. हं.
ऍक्च्युली डॉक्टर पूर्ण पात्रे म्हणून एक डॉक्टर होते, मला वाटतं ते फॉरेस्ट ऑफिसर वगैरे असे काहीतरी होते.
हं, हं, हं. अच्छा.
आणि त्यांना एक सिंही सिंहाची बच्च, सिंहीण म्हणजे बछड, सिंहीण बछड हे असं म्हणजे ऑर्फन झालेलं असं सापडलं की त्या बछड्याचं कोणीच नव्हतं बिचार, म्हणजे जंगलात राहिलं असतं तर उपासमार होऊन मरून गेलं असतं.
हं. बछडा. हां. अच्छा. अच्छा. हां, हां, हां. हं. हं, हं. अच्छा.
तर त्या बछड्याला त्यांनी उचलून घरी आणलं.
अच्छा.
त्यावेळेला त्यांच्याकडे एक पॉमेरियन कुत्री होती आणि त्यांची नात एक छोटीशी होती, ती काहीतरी दीड दोन वर्षाची होती नात पण.
हां. अच्छा. अच्छा.
तर आणि हे पिल्लू काहीतरी मग काही महिन्यांचं होतं.
हां, हां.
तर ते पिल्लू, पॉमेरियन कुत्री आणि नात आणि ही तीनही पिल्ल एकत्र लहानाची मोठी झाली.
मोठी झाली. अच्छा.
ज्या वेळेला ते पिल्लू मोठं झालं, ती प्रॉपर सिंहीण झाली, त्यावेळेला तिला घरी ठेवणं शक्य नव्हतं.
हां. हं.
मग तिला त्या झू मध्ये पाठवायचं ठरवलं.
हां.
बरं, झू मध्ये पाठव पाठवायचं तर हिला एकटीला राहायची सवय नाही, ते तिघं एकत्र एका पलंगावर झोपायची.
हं. हो.
<laughs> त्या कशी राहणार ती बिचारी?
हो.
सिंहीण असली एवढी मोठी म्हणून काय झालं, ती मनाने तर घरातलीच होती.
नाही, बरोबर. आणि एकदा माणसं आल्यावर ते पुन्हा त्या प्राण्यांमध्ये जाऊन राहणं शक्यच नसतं.
नाही जाऊ शकत, तिला वाईल्ड मध्ये तर टाकणंच शक्य नव्हतं, म्हणून त्यांनी तिकडे पाठवायचं आधी ठरवलं.
हां. हो.
तर त्यावेळेला त्यांनी आधी पाठवायच्या आधी त्यांनी हळूहळू, नात मोठी झाली होती, नातीला जरा हळूहळू लांब करायला सुरुवात केली. आणि ज्या वेळेला तिथे पाठवायचं ठरवलं त्यावेळेला ती सिंहीण म्हणजे सोनाली आणि त्याच्याबरोबर होती रुपाली, म्हणजे ती ही पॉमेरियन,
हं, हं. हं. पॉमेरियन. हां.
आणि यांची नात दीपाली.
अच्छा. <laughs>
<laughs> सोनाली, रुपाली, दीपाली अशा तिघे होत्या त्या.
दीपाली.
तर ती सोनाली आणि रुपाली दोघी एकत्र त्या पिंजऱ्यात राहायच्या,
त्याच्या झू. अच्छा.
सिंहाच्या पिंजऱ्यात,
हां, हां. झूमध्ये.
झू मध्ये.
अच्छा.
कारण ते, आणि एवढंच नाही तर रात्री एकमेकींच्या गळ्यात हात घालून झोपायच्या. <laughs>
अच्छा.
असं झालं होतं ते.
हां.
I am saying की आता ही नाती तसं पाहिलं तर टेक्निकली ह्या दोन्ही ब्रीड एकमेकांचा काही पण
हो, काही संबंध नाही. एक डोमेस्टिक मधलं येतं आणि एक अ, जंगली जनावर आहे.
पण ही अडॉप्शननी इतकी घट्ट झालेली नाती, तर ही एवढ्या लहान असताना झालेली अडॉप्शन.
हो. हं, हं,
ती नाती अडॉप्टेड आहेत हे कळत पण नाही लोकांना, इतकी घट्ट होतात. पण त्याच्याच बरोबर कधी कधी ना मूल एक पाच वर्षाचं, चार वर्षाचं ऑर्फनेजमध्ये असतं आणि ते अडॉप्ट केलं जातं.
हं, हं. हं.
त्यावेळेला त्या मुलाला त्याचा भूतकाळ आठवत असतो थोडाफार आणि मग ते अडॉप्ट होतं.
अच्छा. हं.
त्यावेळेला ते शंभर टक्के अडॉप्ट होत नाही, त्याच्यामुळे तो एक चॅलेंज येतो.
हं. हं.
पण तरीही ती सगळी अडॉप्शननी झालेली नाती, they are foster relation.
अच्छा. Okay.
बरं, असं होताना कधी कधी आणखीन गंमत होते.
हं.
मी स्वतः अशी पाहिलेलं आहेत केसेस की नवरा बायको, मूल होत नाही, लग्नाला दहा वर्ष झाली, दहा वर्ष झाल्यावरती त्यांनी एक मुलगी अडॉप्ट केली.
हं, हं. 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 हं, हं.
त्या ती अगदी तान्ही मुलगी होती,
हां.
म्हणजे ऍक्च्युली अशा कंडिशनमध्ये त्यांनी ती अडॉप्ट केली की फॅमिली रिलेशन, पण त्या मुलीची आई ती मुलगी झाली तेव्हा जन्माच्या वेळेला गेली
हं, हं, हं. हं. हं, हं.
आणि दुर्दैवाने ती मुलीच्या जन्माच्या थोडे दिवस आधीच त्या तिचे वडील पण गेलेले होते,
हं. अच्छा.
काहीतरी ऍक्सिडेंटमध्ये का कॅन्सरनी किंवा असं काहीतरी.
हां, हां, हां.
तर त्यांनी त्या मुलीला अडॉप्ट केलं.
अच्छा.
यांना मूल नव्हतंच, त्याच्यामुळे तान्ही मुलगीच त्यांनी आणली अडॉप्ट करून घरी.
हं, हं, हं. हो.
ती अडॉप्ट करून आणली मुलगी आणि ती मुलगी सहा ते आठ महिन्याची असताना याच्या बायकोकडे गुड न्यूज आली.
हं. <chuckles>
<laughs>
म्हणजे त्या मुलीचा पायगुण त्याच्यामुळे ती
होय, त्या मुलीच्या नशिबात बहीण होती, त्याच्यामुळे तिला पुन्हा मुलगी झाली.
होती. हो. मुलगी झाली. अच्छा.
आता या दोन मुली,
हं.
बरं जेव्हा ती मुलगी झाली हिला, त्यावेळेला या लोकांनी ती अडॉप्टेड मुलगी आहे हे जगाला कळू नये म्हणून त्यांनी राहतं घर बदललं.
हं. अच्छा.
That way. आता त्या मुली झाली, त्यांची मुलींची लग्न पण झाली असतील.
अच्छा.
That way. इतकी जुनी गोष्ट आहे.
हो.
पण म्हणजे अशा वेळच्या फॉस्टर कशी, त्यातली एक मुलगी जी होती ती त्यांची ब्लड रिलेशन, दुसरी होती ती अडॉप्टेड, आणि ही अडॉप्टेड, एक अडॉप्टेड आणि एक ही ही सिबलिंग, दे वर, त्यांचं रिलेशन पण फॉस्टर रिलेशन अडॉप्शन मध्ये.
ब्लड रिलेशन. हं. हो, हो. अडॉप्शनच.
हे होतं. किंवा आणखीन काही प्रकारची नाती म्हणजे ज्या वेळेला असंही होतं की एखादा माणूस, त्याला एक किंवा दोन मुलं असतात, त्याची बायको जाते वर, तो दुसरं लग्न करतो आणि मग नंतर त्याला त्या दुसऱ्या लग्नातनं पण मुलं होतात.
हं. हं, हं. हां. अच्छा.
मग आता ही आणि ती हे अडॉप्टेड नाहीयेत, पण फॉस्टर रिलेशन, ब्लड नाही, लीगली आहे क्रिएटेड.
हं. हो. ब्लड नाही. पण एक आहे की ह्या अडॉप्शनच्या नात्यांमध्ये खूप जबाबदारीने आणि खूप अ, केअरफुली ही नाती सांभाळावी लागतात.
होय,
नाहीतर तिथे रिलेशनशिपचे जे प्रॉब्लेम येऊ शकतील ते खूप जास्त प्रमाणात अ, हां.
ऍक्च्युली फार घाणेरडे प्रॉब्लेम येऊ शकतात. मग आता याच्यामध्ये से फॉर एक्झाम्पल ज्याला आपण सावत्र भावंड म्हणतो, ती पण अडॉप्शनच असते की, दुसरं काय, वडिलांनी अडॉप्ट केलं किंवा आईनी अडॉप्ट केलं, पण अडॉप्टच केलं ते शेवटी.
सावत्र भावंड. हो. हो. हं. हो.
मग ती अडॉप्टेड नाती ही फार ट्रिकी नाती असतात, कारण खरोखरी ज्या वेळेला मुलांना त्यांची सख्खी आई आठवत असते आणि मग सावत्र आई येते,
हं. अच्छा.
त्याच्यानंतर फार गडबड होते.
हो.
किंवा मुलांना त्यांचा खरा बाप आठवत असतो, पण तो गेल्यावर सावत्र बाप येतो,
हं. सावत्र बाप येतो.
त्यावेळेला पण त्या बापाकरता ते फार ट्रिकी पोझिशन असतं.
असंच काही दिवसापूर्वी मला काही वर्षापूर्वी एक दोन वर्षापूर्वी एक अ, मुलगी भेटलेली.
हा
ती मुलगी तिचे वडील अ, सेपरेट झालेले आई-वडील आणि अ, ती आणि तिचं अजून एक बहीण का भाऊ असं ते लोकं अ, सेपरेट होते, आईबरोबर होते.
हा हम्म
नंतर आईने दुसरं लग्न केलं आणि आई त्या अ, नवऱ्याबरोबर दुसऱ्या नवऱ्याबरोबर या मुलांना घेऊन येते.
हम्म
पण त्या मुलीचं जे बापाशी नातं आहे, ते नातं एवढं जिव्हाळ्याचं नव्हतं.
हम्म
म्हणजे ते ती जी सांगत होती ते बोलताना कुठेतरी हां, म्हणजे असं ते कम्युनिकेशन कुठेतरी जाणवत होतं, की तो स्टेपफादर म्हणून तो कुठेतरी कमी हां, तो कमी पडतोय आणि
हा जाणवत होतं की कमी आहे स्टेप फादर म्हणून. तो एक लक्षात घे, स्टेप फादर म्हणून तो कमी पडतोय हा एक विषय असतो.
हां. आणि आईचं आईशी पण नातं तिचं जे होतं ते थोडंसं दुरावलेलं जाणवलं.
किंवा एक्झॅक्टली काय आहे की कुठेतरी अशा स्थितीमध्ये जेव्हा अशी लीगली क्रिएटेड नाती होतात त्यावेळेला ती नाती ताजी ठेवण्याकरताना फार ट्रिकी आणि फार सांभाळून गोष्टी कराव्या लागतात.
हं.
आणि ते सगळं आपण ह्या पुस्तकामधल्या हा जो चॅप्टर आहे लीगली क्रिएटेड रिलेशन्स याच्यामध्ये हे आपण अगदी छान हँडल केलेलं आहे.
हां.
हे पहा, इथे कसं कसं आहे की वेगळ्या वेगळ्या पद्धतीने कसं कसं हँडल करायचं ही नाती, लिगली क्रिएटेड.
हं. हां. मी तर प्रेक्षकांना असं निवेदन करेन की तुम्ही नक्की हे पुस्तक विकत घेऊन relationship easy guide to relationship building हे पुस्तक नक्की विकत घ्या आणि वाचा, ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात होणारे कम्युनिकेशनचे प्रॉब्लेम जे तुमच्या नात्यांमध्ये होत आहेत ते अ, कमी होतील आणि तुमचं नातं खूप सुंदर प्रकारे फुलेल.
होय, नक्कीच. हं.
तर अ, आजच्या पुरता आपण इथे थांबतोय.
आज इथे थांबू. पुढच्या वेळेला आपण पुढचा जो सेगमेंट आहे, म्हणजे कुठली आहेत पुढची सेगमेंट, आपण लिगली क्रिएटेड नंतर आहे relations that happen out of attraction.
Attraction. तर हा विषय घेऊन आपण पुन्हा
हा एक आणखीन लाडका विषय आहे. मुख्य म्हणजे फेब्रुवारीमध्ये लोकांच्या लाडका विषय असतो, <laughs>
व्हॅलेंटाईन डे.
पण तेवढंच नसतं ते, ते पुष्कळ वेगळ्या प्रकारचं आहे तो. ते सगळं पुढच्या वेळेला आपण डिस्कस करू. ओके,
तोपर्यंत आता इथेच थांबूया. पुन्हा भेटूया अ, वाचाल तर वाचाल या पॉडकास्टच्या पुन्हा अ, पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
वाचलं तर वाचाल कारण नेहमीच संकटातून वाचवतं आपण वाचलेलं साहित्य. वाचू उपयोगी पुस्तक, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी येऊन देऊ यशाची धुंदी. वाचू उपयोगी पुस्तकं, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी येऊन देऊ यशाची धुंदी.